Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र चपराळा येथील जमिनीला क वर्गचा दर्जा द्या, आमदार डॉ. धर्मराव बाबा आत्राम यांची मागणी. वनमंत्री व अधिकाऱ्यांसमवेत सकारात्मक चर्चा. मुंबई, सुप्रसिद्ध चपराळा येथील हनुमान मंदिर प्रशांत धाम देवस्थान तीर्थक्षेत्राला क वर्गचा दर्जा देण्याची मागणी आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी शासनाकडे केली आहे. या संदर्भात राज्याचे वनमंत्री गणेश नाईक व वरिष्ठ अधिकारी यांच्यासमवेत बुधवार 16 जुलै रोजी सकारात्मक चर्चा करण्यात आले. दरवर्षी महाशिवरात्रीला चपराळा येथे मोठी जत्रा भरत असते. तसेच महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश व अन्य राज्यातील भाविक मोठ्या प्रमाणात दररोज येथे दर्शनासाठी येत असतात. परंतु तीर्थक्षेत्राची जागा संस्थेच्या अधीनस्थ नसल्यामुळे देखभाल, दुरुस्ती व इतर विकासात्मक कामे करण्यासाठी अडथळा आहे व विकास कामांना खीळ बसले आहे. म्हणून तीर्थक्षेत्राचा जागा क वर्गात समाविष्ट करून विकासकामांचे मार्ग मोकळे होण्यासाठी आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी शासनाकडे पाठपुरावा केले. बुधवार रोजी राज्याचे वन मंत्री नामदार गणेश नाईक यांच्या दालनात महत्त्वपूर्ण व सकारात्मक बैठक पार पडली. लवकरच विषय मार्गी लागून चपराळा येथील देवस्थान व तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विकासकामांना चालना मिळणार आहे. राजमोगली एम दुर्गम, जिल्हा प्रतिनिधी, गडचिरोली.